प्रचार करते की तुम्ही काही करा, निकाल काही बदलणार नाही, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा म्हणजे हा जो निकाल लागला तो मला मान्य आहे.
नाही, याचाच अर्थ महायुतीचा माज किती आहे बघा. जे जर अ, अशा पद्धतीने जर ते वक्तव्य करत असतील तर न्यायाची व्यवस्था देखील त्यांच्या ताब्यात आहे का? ते असं बोलू कसं शकतात, काही करा काही होणार नाही? म्हणजे हे जे ठरवणारे स- स्वायत्त संस्था आहेत, अ, निवडणूक आयोगाकडे अनेक अ, तक्रारी दाखल केलेल्या आहेत, लेखी तक्रारी दाखल केलेल्या आहेत. निवडणूक आयोगाला एकाही तक्रारीचं उत्तर द्यावंसं वाटलं नाही आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात तिथं संविधानाप्रमाणे न्यायालयात जाण्याची तरतूद आहे. तर ती न्यायालयीन लढाई आणि लोकशाहीच्या रक्षणाकरता स- रस्त्यावरची लढाई दोन्ही काँग्रेस पक्ष पुढच्या काळात निश्चितच लढेल आणि आम्ही त्याच्यात यशस्वी होऊ.
निकाल मान्य आहे आत्ताचा जो निकाल आहे?
कुठला? हा अनपेक्षित अविश्वसनीय निकाल आहे. अनेक ठिकाणी आक्षेप आहेत. अ, मतदान वाढल्याच्या अ, आकडेवारी समोर आलेली आहे मोठ्या प्रमाणात. त्यामुळे अ, हा अ, प्रशासनाला अंतर्मुख करणारा निकाल आहे आणि किमान प्रशासनाने तरी याची चाड राखावी. गद्दार गद्दार आपण म्हणतो, परंतु जर प्रशासनाचे अधिकारी आपल्या सत्सद विवेक बुद्धीला अनुसरून आणि संविधानाला अभिप्रेत जर कर्तव्य बजावत नसतील तर त्यांना विचारणारं कोण आहे का नाही, असा प्रश्न.